नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bhandara Gondia Lok Sabha मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता संपूर्ण जिल्ह्यात आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर उपविभागीय पोलीस अधिकारी I P S रश्मीता राव यांनी अवैध रेती वाहतूक विरोधात आणखी एक मोठी कारवाई करत धडक मोहीम हाती घेतली असून त्यामुळे रेती माफियांचे धाबे दणाणले आहे. गुरुवारी सहाय्यक पोलीस अधीक्षक हे पोलीस वाहनानं पोलीस स्टाफसह पेट्रोलिंग करत असताना मौजा नवरगाव ते तामसवाडी रोडवर वाहनाची तपासणी केली असता कोणताही पास परवानाशिवाय अवैधरित्या रेती वाहतूक करताना सात ट्रॅक्टर मिळून आले. ते ट्रॅक्टर जप्त करून आरोपी चालक लीलाधर वासुदेव बनकर वयवर्ष एक्केचाळीस राहणार तामसवाडी, चालक जितेंद्र राजकुमार देवगडे वयवर्ष पंचवीस राहणार उमरवाडा, चालक अनमोल युवराज बोंदरे वयवर्ष अठ्ठावीस राहणार उमरवाडा, चालक नामे रवी फकीर मारबते वयवर्ष अडतीस राहणार उमरवाडा, चालक नामे संजय राजेश्वर सोनवाणे वयवर्ष सदतीस राहणार उमरवाडा तालुका तुमसर, ता चालक नामे रोहित झामसिंग परतेती वयवर्ष अठरा राहणार मोहगाव खदान तालुका तुमसर, चालक नामे प्रकाश गोपाल कामथे वयवर्ष अडतीस राहणार नवरगाव तालुका तुमसर, तर ट्रॅक्टर मालक आदिनाथ सुरेश सार्वे वयवर्ष अंदाजे तीस राहणार सीतेपाल सलाम दिलवर तुरक वयवर्ष अंदाजे पंचावन्न राहणार दत्तात्रय नगर येरली रोड तुमसर, संदीप कुकडे वयवर्ष अंदाजे त्रेचाळीस राहणार तुकडा तामसवाडी, नितीन समरीत वयवर्ष अंदाजे पन्नास मोठा बाजार राहणार तुमसर, प्रवीण फटिंग वयवर्ष अंदाजे चाळीस मोठा बाजार तुमसर, प्रभाकर कान्हा गुर्वे वयवर्ष चाळीस राहणार नवरगाव या ट्रक चालक मालक यांच्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. तर मिळालेल्या मालात प्रत्येकी किमती पाच लाख रुपये प्रमाणे पस्तीस लाख रुपये, प्रत्येकी ट्रॅक्टरमध्ये एक ब्रास किंमत चार हजार रुपये प्रमाणे एकूण सात ब्रास रेती एकूण किंमत अठ्ठावीस हजार रुपये, चालकाच्या ताब्यातील सहा नग मोबाईल एकूण किंमत अठ्ठावीस हजार रुपये असा एकूण पस्तीस लाख छप्पन्न हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आला. यामध्ये फिर्यादीच्या लेखी तक्रारीवरून ट्रॅक्टर चालक व मालक याच्याविरुद्ध तीनशे एकोणऐंशी एकशे नऊ भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरची कारवाई तुमसर उपविभागीय पोलीस अधिकारी I P S Rashmita Rao, P S I Vijay Panchbudhe यांच्या मार्गदर्शनामध्ये तपास पोलीस उपनिरीक्षक निवृत्ती गीते करीत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता Bhandara वरून आमचे प्रतिनिधी संदीप पडारे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.